Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रतिनिधी गणेश भालेराव, अक्कलकोट. अक्कलकोट तालुक्यातील मिरजगी गावात पाण्याची फिल्टर मशीनचे उद्घाटन सरपंच सौ मधु महादेव निंबाळ यांच्या हस्ते करण्यात आला. मलकाजी निंबाळे तसेच काशीनाथ निंबाळ, कल्लप्पा गवळी तसेच गोपीचंद लोंढे, वंदना लोंढे, राजू जमादार, गावातील ग्रामस्थ, नागरिक व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. मिरज ते गावामध्ये फिल्टरला नाव देण्यात आला. श्री सिद्धरामेश्वर असे नाव देऊन या मशीनचे उद्घाटन केले. गावात गटर व इतर सोयी चांगल्या पद्धतीने केले आहे. गावात सिमेंट रस्ते, गटार पाईपलाईन आदी सुविधा करण्यात आली, अशी माहिती गावातील सरपंच सौ सरपंच मधु महादेवी निंबाळकर यांनी दिली. तसेच बोलताना म्हणाले, गावातील गटार रस्ते व तसेच व इतर कामे आम्ही केले आहे. यावेळी ग्रामस्थ, नागरिक व सदस्य व उपसरपंच उपस्थित होते.
ते असं पण एक माहिती आलेली आहे गावाच्या लोकांच्या चुकीचं माहिती घेऊन आणि ते वरिष्ठ अधिकारीपर्यंत ते पो पोचलेले आहे माहिती. मी काय एवढं गावकरींना विनंती करते, ते चुकीचं पद्धतीमुळं तुम्ही हे करू ना, असं म्हणजे आपलं कामामध्ये अडथळा आणू नका. मी एवढं विनंती करते त्यांना. ते तुम्ही काय आहे ते ते त्यांनी सगळं काय केले तर सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये सगळं व्हायरल केले तर ते सगळं माहिती चुकीचं आहे. तुम्हाला जे काही करायचं आहे आणि जे काही विचारायचं आहे ना, तुम्ही सरळ येऊन, मी सरपंच म्हणून सगळ्यांना विनंती करते, येऊन तुम्ही माझ्या एक महिला म्हणून तुम्ही सगळ्यांनी ऑफिसमध्ये यायचं आणि तुमचं जे काही तक्रार अडीअडचणी आहे ते डायरेक्ट आम्हाला सांगायचं. आमचं मेंबर लोक आहेत सगळे सपोर्टिव्ह आहे, सगळ्यांनी तुमच्या ह्याच्या कामासाठी कटिबद्ध आहे आणि असं कोणी नाही म्हणणार पण नाही. जे तुम्ही काम सांगेल त्यांनी करायला करणारच आणि करू शकते. एवढं मला ते तुम्ही असं चुकीचं काहीही म्हणजे मीडियाला वगैरे असं ते हे करत बसू नका. व्यवस्थितपणे तुम्ही आणि काय जे राजकारण आहे ना ते गावाच्या विकासामध्ये अजिबात आणू नका तुम्ही, असं माझं एवढं विनंती.
ठीक आहे मॅडम, गावातले विकास जे काय काय झाले ते सांगा. आता तुम्ही गावातले जे विकास म्हणता, आता गावात तुम्ही काय विकास, कुठले कुठले कामं केले?
आमचं गटरीचं काम वगैरे झाले, बाजारकट्टा आरो मशीनचं हे सगळं हे मी थोडं बोलले.
बाजारकट तुमच्या पिरियडमध्ये झालेले आहेत.
हो हो,
मग अडचण काय आहे? लोकांची तक्रार काय येते?
काय नाही, एका एका विषयासाठी थोडं दहा काम चांगलं केलेले दिसत नाही, एक थोडं असलं लगेच दिसते असं झालंय.
नाही, ते आराखड्यामध्ये नाही, आराखड्यामध्ये नाही, आराखड्यामध्ये नव्हते आले.
आराखड्यामध्ये न होतं ते काम आणि जे आराखड्यामध्ये काम आहे ना तेवढं सगळे आम्ही करून पूर्ण करणार आहे.
आणि आणि दुसरं चुकीचं समोर पाय ते स त्यांच्या घरासमोरच त्यांनी हे केलं.
असे का असे का व्हायले जे गावातले लोकांचे काम नसल्यामुळं तर काही तक्रार पण देऊ शकतात. जे आता सरपंच सदस्य लोकांनी जे काम नाही करत असेल जनतेचं, तर ते लोक पण असे बी तक्रार करतात की बाबा माझं काम झालं नाही. आणि त्यामुळं आपण सरपंचांची कशी हे करायचं, मीडियामार्फत किंवा अधिकाऱ्यांना पत्र द्यायचं, त्याची बदनामी करायची. गावात काम चांगलं असताना मीडियाला द्यायचं, अधिकाऱ्यांना द्यायचं, असं बी होऊ शकते मॅडम. आता तुम्ही म्हणतो की गावात चांगले काम झालेले आहेत, तर इतर नागरिक पण आहेत असे की बाबा माझं काम झालं नाही, माझं घरकुल झालं नाही, माझं इतर काम झालं नाही, गटार झालं नाही. मग त्यामुळे काय होते, असे चुकी काहीतरी चुकीचे अर्ज द्यायचे, मीडियाला द्यायचं, असे बी घडू शकतात मॅडम. त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? तुमच्या जे गावातले आता मा मला तक्रार की आपल्या व्हिडिओला तक्रार केली, ते मीडिया आमच्या मीडियामार्फतच बातमी आली ती, त्यावेळी तुम्हाला काय बोलायचं काय नागरिकांना विषय काय
ते त्यांना कसं असतंय, त्याचा पाठपुरावा त्यांनी घरकुल करताना दिला, त्याचा पाठपुरावा अप्रूव्ह असल्यामुळे घरकुलला थांबला असेल.
बोलायचं म्हणजे कसं पाठपुरावा. हां
आपला काय संबंध नाही त्याच्यात. आपण काय जाणून बुजून कुठल्याही घरकुलचं थांबण्यासारखं केलं नाही, सगळं चुकीच केलेलं आहे त्यांनी. आधार कार्ड लिंक वगैरे त्यांनी केलेलं आहे सर पहिला सरपंच असताना, त्याच्या पद्धतीने केलेलं आहे. त्याचा पाठपुरावा करी काय तर राहिलं असेल, त्रुटी राहिली असेल, मग तर ते राहिलं असेल दिलं, पण आमचं काय त्याच्यात काय संबंध नाही.
तक्रार दिली.
एक मिनिट, रोल म्हटल्यानंतर ते
ठीक. नमस्कार, मी मिरजगीची सरपंच सौ मधु महादेव लिंबा. आज आमच्या गावी श्री सिद्धरामेश्वर आरो मशीनचं लोकार्पण केलं आम्ही. ते गावच्या कसं अगोदर दूषित पाणी येत होतं, ते पिण्यासाठी खूप घातक आहे. स्वच्छ पाणी ना आरोग्यासाठी खूप चांगलं आहे म्हणून ते आम्ही आम्ही वचन दिलं होतं. त्या वचनाप्रमाणे आम्ही आज ते काम पूर्ण करून आम्ही लोकार्पण केलो. आणि नंतर ना ते अहिल्यादेवी बाजारकट्ट्याचं पण ते पण पूर्ण काम झालेले आहे, ते पण आम्ही लोकार्पण केलो. आणि नंतर ना महिलांसाठी स्वच्छतेचं मुद्दा हे घेऊन आम्ही आता सार्वजनिक शौचालयाचं ते पण आम्ही मुद्दा घेणार आहे. ते पण आम्ही वचन दिलं होतं, त्याप्रमाणे त्याचप्रमाणे आम्ही ते पण करणार आहे.
थांबा एक मिनिट.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.